कोणत्या महिन्याचा काढायचा आहे रिपोर्ट तुम्हाला तो?
अकरा महिन्यात, पण ते अकरा महिन्यात बारा का अकरा तारीखपासून ते सुरू, बा बारा तारीखपासून जी एस टीचं बिलं झाली आहेत.
हां हां, मग त्याप्रमाणे डेट घ्या किंवा पुऱ्या त्याच्या अगोदरची आहेत का नाही ना?
नाही.
ओके, मग पुरा महिन्याचा डेट टाकला तरी चालू शकतो, प्रॉब्लेम. या जी एस टी मध्ये या,
हां. हां.
तिथे G S T R one आहे बघा, त्याला क्लिक करा. G S T R one मध्ये तुमची सेलची येणार.
केलं.
तिथे डेट टाका मॅडम, डायरेक्ट टाईप करा कधीपासून आहे ते.
एक अकरा पंचवीस टाकू ते. तीस अकरा पंचवीस ना?
हां ओके, एंटर एंटर मारत या.
हां. मार.
ओके थांबा, तुमची जनरेट होतं, एंटर मारा.
हां. मारल्या, हे आले, सगळी बिलं आली.
हा एंटर मारा ना, त्याला पण कॅन्सल करा.
हां.
ओके, खाली बघा तिथे G S T R one ला क्लिक करा, समोरच आहे बघा G S T R one return.
हां. कुठे म्हणते?
हे का समोर हे बघा G S T R one return.
हां हां हां.
Excel मध्ये पाहिजेत ना ते तुम्हाला.
हो, एक्सेलमध्ये त्याला टाकली पाहिजे.
हा हा हे बघा इथे सगळं एक्सेल जेएसएन फाईल पाहिजे तरी इथे भेटते. आता वरचा दोन नंबरचा ऑप्शन आहे ना, G S T N Excel template, त्याला क्लिक करा.
हां.
ओके, नंतर खाली बघा ते हे आहे रेड कलरचे चार ऑप्शन आहेत बघा, B to B, B to C आणि इन्क्लुडिंग एच, त्याला चौघांनी टिक मार्क करायची आहे तुम्हाला.
हां. हां. हां.
आणि स्टार्ट बटनला क्लिक करा. हे पण क्लोज करा, येस करा त्याला. बाकी सगळ्यांना टॅक्स वगैरे जोडलेला आहे ना तुमचा, बरोबर, एच एस एन कोड वगैरे.
हं, हं. हो.
एक मिनिट थांबा, तुमचं एक्सेल फाईल जनरेट होईल.
हां.
हे चालू असताना कुठेही क्लिक करू नका. बिल जास्त असेल, डेटा जास्त असेल तर वेळ लागतो कधी कधी पूर्ण डेटा एक्सपोर्ट व्हायला. असं फ्री सोडा माऊस, काही करू नका. हे बघा प्रोसेस चालू आहे. प्रोसेस कंप्लीट होऊन की बॅकग्राऊंडला आपली एक्सेल फाईल एक्सपोर्ट झालेली आपल्याला ब्लिंक होताना दिसेल टास्क मॅनेजरला. या प्रोसेसला एक मिनिट पण लागेल किंवा पाच मिनिटं पण लागतील, दहा मिनिटं पण लागतील, जेवढा डेटा असेल तर.
एक्सेल रिटर्न सेव्ह इन हे आलं ते. हॅलो.
हा इथे हा ओके एक्सपोर्ट झाले. ओके बटनला क्लिक करा,
हां.
ओके करा. हे एस्केप करून बाहेर या, येस करा. हे सॉफ्टवेअर आता मिनिमाइज करा. ते बॅकग्राऊंडला बघा टास्क मॅनेजर एक्सेलचे फाईल्स ब्लिंक होते तुम्हाला हायलाइट.
हो, झाले.
हा ही सेव्ह ॲज करून घ्या, डेस्कटॉपला कुठेतरी सेव्ह करा ती महिन्याचा आणि सेल सेल रिपोर्ट म्हणा त्याला.
ते G S T R one ना?
हा G S T R one आणि महिना टाका कोणत्या महिन्याची काढलात ती, म्हणजे समजायला बरं. तिथे आहे समोर होतच बघा ते पूर्ण नाव. ठीक आहे, ते टाका तुमचं नाव.
ओके, सेव्ह करा. तसेच परचेसची पण पाहिजे ना?
हो. हे क्लोज करू?
हा, हे क्लोज करा. आता ते डेस्कटॉपवर सेव्ह झाले. तिथे जीएसटी मध्ये या, तिथे जीएसटी आर टू ची काढा, वरती आहे बघा. इथे सेम डेट टाकायची मग सारखी, ज्या महिन्याचं परचेस पाहिजे त्या महिन्याचं. एंटर एंटर मारा, शो करा, एंटर मारा, क्लोज करा ते. ओके, खाली बघा G S T R two समरीला click करा. तिथे पण सेम एक्सेल टेम्पलेटला क्लिक करा. ते नील एंट्रीचं हा ठीक आहे. आणि हे करा, स्टार्ट करा.
बरोबर करते ना?
हो हो, क्लोज करा, क्लोज करा, येस करा त्याला. याची पण सेम तुमची हे जनरेट होईल एक्सेल फाईल, ती पण फाईल तुमची डेस्कटॉपला सेव्ह करून घ्या. त्या दोन्ही फाईल पाठवा त्यांना.
आणि ह्याची G S T R B to B?
हा, B to B B to C त्या एकाच फाईल मध्ये येतात सगळ्या. जीएसटी आर वन ची काढलात ना, त्याच्यात सगळे वेगवेगळ्या शीट असतात.
हां.
ओके करा, दाखवतो तुम्हाला एकदा.
हां.
हे ओके करा, तिथे खाली ओपन झाले बघा, ती पण सेव्ह करून घ्या.
ही क्लोज करू?
हो, किंवा मिनिमाइज करा ते. एक्सेल फाईल मग खाली होते ती सेव्ह करा परचेस नाव.
हे काय?
इथे purchase G S T R two.
हे आलं.
हो, सेव्ह करा ते.
कसं काय आलं ते?
कसं का आता आपण केलं ते झालं ना मॅडम. हे परचेस सेव्ह करा. आता जनरेट केले ना तुम्ही.
मग ते असं काय दिसतं ते?
हो, ह्याच्या पुढे खाली हे बघा, पुढे हे आहेत ना त्याचे टॅब आहेत वेगवेगळे. हे पहिली ह्याची अशीच दिसणार.
हां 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 हां.
त्याच्या आता वेगवेगळे शीट असतात, तर खाली शीटला नाव दिलं B to B, B to C, त्याच्या पुढे तसंच सेम मध्ये ही सेव्ह करा परचेसची फाईल म्हणून.
हां हां हां. ही सेव्ह करू?
हो, ही आता पर जीएसटी आर टू मध्ये जाऊन परचेसचा डेटा येतो ना तुमचा.
हां हां.
येस करा त्याला, हे क्लोज हे सेव्ह करा. एक्सेल ओके, क्लोज करा आता फाईल. तिथे आता मगाशी ती बघा डेस्कटॉपवर ह्याची जीएसटी आर वन ची ओपन करा. जीएसटी डेस्कटॉपला एक्सेल फाईल ओपन केलात बघा, त्याच्यात B to B, B to C सगळ्या फाईल तुम्हाला भेटणार एकाच फाईल मध्ये.
हे आर वन आर टू कशामध्ये? हे आता आर वन आर टू दोन्हीमध्ये मिळणार ते? बी टू बी वगैरे?
आर वन मध्ये सेल येणार, टू मध्ये परचेस येणार.
हां. हो, ते माहिती आहे. आणि बी टू बी वगैरे ते?
मग तेच सांगतो ना, आर वन ची फाईल आहे ना, त्याच्यामध्ये सेलचे B to B B to C येणार.
हां.
हे बघा खाली बघितलं तुमच्या लक्षात येईल, वेगवेगळे बघा सगळे कॉलम आहेत वेगवेगळे. त्याच्या पुढे या बघा एकदम स्क्रोल करत, तिथे तुम्हाला B to B, B to C, H S N summary सगळे भेटणार तिथे. ते बघा अजून पुढे आहेत बघा एच एस एन समरी तिथे नाही हो मॅडम, ह्या शीट आहेत बघा शीट.
समजलं समजलं.
हा तिथे बघा आता येतील बघा, ते बघा B to B H S N summary वगैरे दिसत होती आता तुमची.
हां.
ओके, इथे येणार सगळे.
हां.
ओके, त्यांना सांगा खाली आहेत म्हणजे वेगवेगळे शीट येतात सगळे, B to B, B to C, H S N सगळे सगळे पुढे येणार.
हां.
हे आता बी टू बी वाले तुमचे. ओके,
त्यांना हे पाठवते, काय प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला सांगते.
हो हो हो, त्यांना सांगा खाली आहेत म्हणजे लक्षात येणार त्यांच्या.
हो चालेल. चालेल चालेल. हो हो.
ओके मॅडम, हा.
चालेल.